कचरा, पाणी, गरीब महिलांना, दिव्यांग बांधवांना योजनेचा न मिळालेला लाभ, सीसीटीव्ही कॅमेरे, अनधिकृत बांधकामे, क्लस्टर योजना, रेंटलची घरं, स्मशानभूमी तसेच वाहतूक कोंडी अशा अनेक समस्यांनी ठाणेकरांना ग्रासलं आहे. यातून त्यांना बाहेर काढा अशी मागणी करत ठाकरे गटाच्या शिष्टमंडळाने पालिका आयुक्तांची भेट घेतली. यावेळी माजी खासदार राजन विचारे, संपर्कप्रमुख नरेश मदेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे व इतर शिवसेना पदाधिकारी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयुक्त सौरभ राव यांनी यावेळी छायाचित्रांसह पुरावे देखील देण्यात आले. घोडबंदरवासियांना वाहतूक कोंडीचा फटका दररोज सहन करावा लागतोय. सेवा रस्ते महामार्गात समाविष्ट करण्याचं नियोजन होत आहे. त्यामुळे महामार्गावरती असणाऱ्या अनेक सोसायट्या, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल यांना मोठा अडथळा होणार आहे. त्यामुळे सेवा रस्ते समाविष्ट करू नये, अन्यथा आंदोलन उभारावे लागेल असा इशारा शिष्टमंडळाने दिला आहे. यावर आयुक्तांनी 8 दिवसात MMRDAच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन तोडगा काढू असं आश्वासन देखील दिलेलं आहे. यासोबतच पाणी टंचाई, पाण्याच्या टाक्या इत्यादीबाबत आयुक्तांना जाब विचारण्यात आला. स्वर्गीय आनंद दिघे स्मारक उपवन येथे महापौर निवास येथे उभारण्यात येणार होतं. यासाठी 5 कोटींची तरतूदही अर्थसंकल्पात केली होती. त्याचं काय झालं असा प्रश्नही आयुक्तांना यावेळेस विचारण्यात आला. भाईंदरपाडा येथे स्वर्गीय धर्मवीर स्मशानभूमीचं काम 5 वर्षापूर्वी मंजूर करण्यात आलं होतं, परंतु अद्याप या जागेवरती कोणतंही काम सुरू झालेलं नाही. ठाण्यातील घोडबंदर पट्ट्यात बाळकुम, कापूरबावडी, वागळे इस्टेट, सावरकर नगर या परिसरात सध्या अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. धर्मवीर नगर येथे तर वृक्षतोड करून महानगरपालिकेच्या जागेवर सर्रासपणे 21 गाळे बांधले आहेत. या संदर्भात धर्मवीर नगर जनहित सेवा समितीने तक्रारसुद्धा केली होती, परंतु अद्याप त्यावर कोणतीही कार्यवाही केलेली नाही. दिव्यांग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला यांच्या योजना, रेंटल घरे इत्यादी समस्यांबाबतही यावेळी चर्चा करण्यात आली.
जबाबदार आहे त्याच्यात सत्ताधारी जबाबदार आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुक्त आणि त्यांचे अधिकारी सुद्धा त्याला जबाबदार आहेत. कारण शेवटी बघा, महापालिकेचा आयुक्त, सिटी इंजिनियर या आणि या त्याला मंजुरी देणारे ऑडिटर हे सर्व हे शासन नियुक्त प्रतिनिधी आहेत. एखाद्या लोकप्रतिनिधी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर तो बरोबर आहे की नाही, लोकांच्या हिताकरता आहे की नाही, हे सर्व गोष्टी पाहणं आयुक्तांचं काम आहे किंवा त्यांची सर्व टीमचं काम आहे. परंतु असे चुकीचे तुघलकी निर्णय जे घेतले जातात, ज्याचा लोकांच्या ह्याच्यावरती परिणाम होतो. आज वाहतूक कोंडी सर्वात मोठी समस्या जर या ठाण्याला लागलेली आहे ती तो वाहतूक कोंडीची आहे. कारण सर्व सर्व ठिकाणी मेट्रोची कामं चालू आहेत, कुठे फ्लायओव्हरचं काम चालू आहे किंवा काय आहे. तर अशा अवस्थेमध्ये आज नागरिकांना जो त्रास या ठिकाणी होतो. परवा मला वाटतं घोडबंदरला एक रिक्षावाला त्या ह्याच्यात खड्ड्यात पडून मला वाटतं मृत्युमुखी झाला. हां, अशा पद्धतीने कित्येक ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होत आहेत. त्यामुळे ही गंभीर बाब प्रशासनाच्या निदर्शनाला आणलेली आहे. मला वाटतं या संदर्भामध्ये हा सुद्धा विषय झाला. जर ठाणे शहराने गेले कित्येक वर्षापासून डायघरला मला वाटतं 10 ते 15 वर्षामध्ये आपण कित्येक करोडो रुपये या ठिकाणी खर्च करून डायघरला आपण ते त्या ठिकाणी या घनकचरा व्यवस्थापनासाठी जागा घेतली होती. त्यानंतर आज तुम्ही बघितले CP tank बाजूला तिथे सुद्धा उघड्यावरती कचरा टाकतो. घोडबंदरला सुद्धा त्या ठिकाणी उघड्यावरती आपण कचरा टाकतो. असे 4 ठिकाणी कचरा टाकला जातो आणि त्याचा आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो. या संदर्भामध्ये मला वाटतं महानगरपालिकेने प्रभाग समिती वाईज त्या ठिकाणी स्वतंत्र एक छोटे छोटे प्लॅन्ट तिकडे टाकावे या दृष्टिकोनातून त्यांना सांगितलं होतं, परंतु अजून ती सुद्धा कारवाई झाली नाही. या संदर्भामध्ये आयुक्तांनी आम्हाला सांगितलंय की या बाबतीमध्ये आम्ही या सर्व गोष्टीची गंभीर दखल घेतो म्हणून. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना सांगितलंय की अजून तुमचं डम्पिंग ग्राउंड नाही आहे आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही जर हे 2300 कोटी रुपये ह्यासाठी जर काढणार असाल तर मला वाटतं या संदर्भात चुकीचे निर्णय घेऊ नका, जेणेकरून आज तुम्ही बघितलं असेल जे परिवहनच्या जे काय अवस्था आज आमची झालेली आहे परिवहन, आज कित्येक कर्मचाऱ्यांना त्यांचे जे काही जुने देणी आहे ती दिलेली नाहीत, कित्येक कॉन्ट्रॅक्टरची बिले दिलेली आहेत आणि कित्येक ठिकाणी कामं अर्धवट अवस्थेत आहेत. ही संबंध गंभीर बाब त्यांच्या लक्षात आणून दिलेली आहे. त्याचबरोबर दिव्यांगांचे सुद्धा काही प्रमाणामध्ये पैसे त्या ठिकाणी दिलेले नाहीत, ते सुद्धा त्यांना आम्ही सांगितले.